स्टेशनच्या हद्दीमध्ये सोलार चोरी, बकऱ्या चोरी अशा प्रकारच्या तक्रारी पोलीस येतात. त्या संदर्भात गुन्हे पण दाखल होते. हे गुन्हे दाखल झाल्यानंतर ते एक ओपन करणं एक आव्हान होतं आम्हाला. त्याच्यामुळे आमचे डी बीचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अ, जीवन मोहिते साहेब, पी एस I Biradar साहेब आणि त्यांची टीम अ, विनोद लोखंडे, सलमान आनंदगावकर, करचे, गुंजाळ, डेरे आणि सलमान ह्या अशा टीमनी, तुषार चव्हाण ह्या टीमनी जवळपास रात्रंदिवस अ, पेट्रोलिंग करून आम्हाला त्यात अ, अशी गोपनीय माहिती मिळाली की सचिन कांबळे, राहणार कुठे खुर्द, सध्या उरुळी कांचना आणि त्याचे काही साथीदार हे हे करतात, ह्या चोऱ्या करतात आणि बकऱ्या नेऊन अकलूज आणि यवतच्या बाजारामध्ये आणि इतरत्र विकतात. त्या अनुषंगाने आम्ही तपास केला. आम्ही बावीस गुन्हे ओपन करू शकलो आणि बावीस गुन्हे ओपन करून बकऱ्या संदर्भात पण आम्ही पोहोचू शकलो, कुठ कुठे विकल्या, काय केल्या. सोलार पण जप्त केली. त्यात जी रक्कम गेली होती ती सगळे शंभर टक्के जप्त केलेलं आहे. अधिक काही गुन्हे असतील तर ते पण उघडकीस आणण्याचा प्रयत्न आमचा चालू आहे. सध्या पोलीस कस्टडी रिमांडमध्ये तो आहे.